आता प्रथमापासून 25 कथा झाल्या जे साध्यंत, ते रोज केले सर्व कथात, होऊन निवांत श्रवण करा.
ग्रंथकर्ते सांगतायत आता पहिल्या अध्यायापासून आजपर्यंत काय काय झालं, कारण ज्यांचं कधी कधी खाडं झालेलं असतंय, कधी कुणाला जमलेलं नसतंय, मग सविस्तर जरी कथा ऐकायता नाही आली तरी शॉर्टकटमध्ये या अध्यायामध्ये काय झालं, पुढच्या अध्यायात काय झालं, काय कथा झाल्या, होऊनी निवांत श्रवण करा, निवांत बसा. आणि पहिल्या अध्यायापासून 25 अध्यायापर्यंत सगळा ग्रंथ आज ऐकायला भेटतोय महाराज. सगळा ग्रंथ आजच ऐकायला भेटतोय, कारण सगळं पहिल्यापासून आजपर्यंत काय काय झालं सगळं या ठिकाणी सांगतात. ऐका.
प्रथमाध्यायी मंगलाचरण गणादि श्री गुरु स्तवन, त्रिमूर्तीचे अवतार कथन, भानजागमन धर्मपुरी.
पहिला अध्याय लिहिला, त्या पहिल्या अध्यायामध्ये गणेश सरस्वती वंदना, पहिल्यांदा गणपती बाप्पाला वंदन, पुन्हा सरस्वतीला आणि श्री गुरुला वंदन. ह्या सर्वांची वंदना झाल्यानंतर ना त्रिमूर्तीचे अवतार सांगितले. ब्रह्म विष्णू महेश ह्यांनी तीन तीन अवतार घेतलेले होते. आणि मग भानजी जगताप ही सासवडला होते, बादशाच्या इथं नोकरी करत होते. आणि ते सासवडवरून पुन्हा धर्मपुरीला धामणगावला आले. ही कथा पहिल्या अध्यायामध्ये झाले.
दुसऱ्यात जन्म अवतार बोध, बंधुसह बळनार्व अगाध, म्लेंच पराजय सामवाद, मिळाला क्रोधा यावरी.
पुन्हा दुसरा अध्याय लिहिला आणि दुसऱ्या अध्यायामध्ये काही सांगितलं, मानकोजी महाराजांचा जन्म आणि शिवाजींचा जन्म, दोन भावांचा जन्म सांगितला आणि मानकोजी महाराजांच्या तारुण्यातली ताकद सांगितली. महाराज 500 यवन लोकाला एकट्यानं जिंकलं होतं, पण 25-25 मिळून एवढं अफाट ताकद मानकोजी महाराजांकडे होती. आणि ही चरित्र दुसऱ्या अध्यायात झालं.
पंढरी सजावून ठेवीली शस्त्रे, आराधन केले भाव मंत्रे, नित मिळते अन्न पात्रे, परत परत रे शिवाजी.
तिसऱ्या अध्यायामध्ये काय कथा, मानकोजी महाराज पंढरपूरला गेले, शिवाजी घेऊन गेले, चल म्हणले पंढरपूरला एकदा तरी, म्हणून त्यांच्या बरोबर गेले. पण पंढरपूरला गेल्यानंतर ना तिथं राऊळामध्ये गेले महाराज आणि शिवाजींनी सांगितलं आता संध्याकाळ झाली, बिराडाच्या ठिकाणी जेवायला चला. महाराज म्हणले आपण जेवायला द्यायचं असतंय का, आपण दुसऱ्याच्या घरी आल्यावर त्यांनी द्यायचं असतंय. पंढरपूरला आलोय मग आपल्याला कशाला जेवणाची चिंता, त्याला पाहिजे. तिथंच बसले महाराज आणि ईशान्य ओवरीमधून भगवंतानं बाल स्वरूप घेऊन 5 दिवस मानकोजी महाराजांना रोज ताट येत होता. ही कथा तिसऱ्या अध्यायात झाले.
चौथ्यास गायत्री दर्शन मिळाली मूर्ती वरदान, शिवाजी गेले रुसून, केले कीर्तन बोधल्याने.
बोधल्याने. चौथा अध्याय पुढं आणि चौथ्या अध्यायामध्ये मानकोजी महाराज हट्टच धरला होता की मला देवाचं दर्शन झालं पाहिजे, म्हणून गायीच्या स्वरूपामधून भगवंताचं दर्शन त्या ठिकाणी झालं. आणि पुन्हा त्या ठिकाणी शिवाजी जे होते मानकोजी महाराजांचे बंधुराज, ते रुसून गेले. त्यांनी सांगितलं आता आपलं जमत नाही म्हणले, मी दुसऱ्या गावाला जातो. म्हणून त्यांची सासरवाडी चोराखळी आहे आणि ती चोराखळीला निघून गेले. आणि मानकोजी महाराजांना आता अवघड वाटलं, शिवाजी तर गेले, मग कीर्तन कोण करायचं? केले कीर्तन बोधल्याने. मानकोजी महाराजांनी कीर्तनाला उभा राहिले आणि तिथून एकादशीचं कीर्तन त्यांनी केलं. ही कथा चौथ्यात झाले.
पंढरीची अयोध्या केली, रामदासाची भेटी झाली.
केले.
मांडव्यास येऊन उपदेश दाविली, स्वारी परतली पाचव्यात.
पाचव्या अध्यायामध्ये काय झालं? पंढरीची अयोध्या केली, पंढरपूरच अयोध्या केली महाराज, कारण रामदासासारखे भक्त आलेले होते, त्याच्यामुळं पंढरपूरच अयोध्या केली. आणि पाचव्या अध्यायामध्ये विरूपाक्ष भारती यांनी मानकोजी महाराजांना गुरु उपदेश केला. आपण गुरुपौर्णिमेला गेलो होतो धामणगावला, त्यावेळेस आपल्याला एक कागदावरती मंत्र दिलेला होता आणि तोच मंत्र आहे आदिनाथ पासून आलेला मंत्र विरूपाक्ष भारतींनी मानकोजी महाराजांना दिला आणि तोच मंत्र पिढ्याना पिढ्या पुढे येत आला. आणि काल आम्ही धामणगावला गेलो तेव्हा गुरुवर्य दादांनी हाच मंत्र पुढे दिला. म्हणजे ही मंत्र उपदेश परंपरा त्या ठिकाणी मानकोजी महाराजांना विरूपाक्ष भारती यांनी पाचव्या अध्यायामध्ये शेवटला ही कथा झाले.
सहाव्यात विठ्ठले हाकिले अवत, वाळू पेरिता गहू उगवत, कुटील केले गर्भहत, रातंजना जाऊनी.
पुढे सहावा अध्याय सांगितला आणि सहाव्या अध्यायामध्ये वाळू पेरली होती मानकोजी महाराजांनी आणि त्या वाळूमधून सुद्धा गहू निघाले. रातंजनाला गेले महाराज आणि जे दुर्जन लोक होते, वाईट होते, त्यांचं गर्भहरण केलं. ही कथा सहाव्या अध्यायात झाले.
अवर्षणे लुटविली पेवे, ते अक्षय सिद्धीचे लाघवे. आता सातव्यात परिसावे, केले माधवे प्रसूत विधी.
आणि सहाव्याच अध्यायामध्ये शेवटला आवर्षण पडलं होतं, दुष्काळ पडलं होतं, लोक उपवाशी मरू लागली आणि एक पेवा त्याच्यामधून धान्य लोकांना दिलं आणि त्यातलं धान्य कधीच संपत नव्हतं. ही कथा सहाव्यामध्ये झाली. आता सातव्यात काय झालं ऐका.
नागाईची चोरी केली शेत नागायाची चोरी केली शेत सारा, देवी तुमाऊली कडू भोपळे बीज पेरिली तवते निघाले आत गहू.
आणि सातव्या अध्यायामध्ये भगवंतानं चोऱ्या केल्या महाराज. देव सुद्धा चोऱ्या करतो. हरीने माझे हरिले चित्त, गवळणींच चित्ताची चोरी भगवंतानं केली होती. काय काय केलं देवानं भक्तासाठी? नागाईच्या घरची चोरी केली. का केली? तिनं असून दिलं नाही. त्या नागाईनं मानकोजी महाराजांना रात्री देते म्हणली होती, सकाळी बदलली नाही म्हणली. भगवंत म्हणला असं आहे का? मग चोरी केली त्या नागाईच्या घरची आणि जी कर्ज होतं मानकोजी महाराजांचं ते त्या ठिकाणी फेडलं. पुन्हा त्याच अध्यायामध्ये भोपळा, कडू भोपळा, कडू भोपळा त्या ठिकाणी पेरला आणि त्याच्यामधून गहू त्या ठिकाणी तयार झाले. ही कथा सातव्यात झाले.
आवर्षणे लुटविली पेवे ते अक्षय सिद्धीचे लाघवे. आता सातव्यात परिसावे केले माधवे प्रसुत विधी.
सातव्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी, सहाव्या अध्यायामध्ये बाहेर गेलं ते. सहाव्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी आवर्षणामध्ये शेत लुटवलं गेलं आणि पेवा जो होता त्याच्यामधून धान्याची उत्पत्ती भगवंतानं केली. ही सहाव्या अध्यायामध्ये सांगितलं. सातव्यात ऐका.
नागाईची चोरी केली शेत सारा देई विठू माऊली.
चोरी केली.
कडू भोपळे बीजे पेरिली तव ते निघाले आत गहू.
सातव्या अध्यायामध्ये भगवंतानं चोरी केली. भक्तासाठी नागाईच्या घरी जाऊन चोरी केली, मानकोजी महाराजांचं कर्ज फेडलं आणि पुन्हा त्या ठिकाणी कडू भोपळे पेरलेले होते आणि त्याच्यामधून गहू निघाले. ही कथा सातव्यामध्ये सांगितली. आठवा ऐका.
आठव्यात मिसाळ सरकती शेत लुटविले संताती. त्याची हाकम पाहता प्रचिती ताटास येती कनसे पै.
आणि आठवा अध्याय लागला पुढं. आठव्या अध्यायामध्ये आवर्षण पडलं होतं, वारकरी मेळा चालला होता आणि त्यांना भूक लागली म्हणून शेतामध्ये आले तर अख्खं शेत वारकऱ्यांसाठी लुटवलं. ताट ती शेत जी होतं ती शेताच्या छोट्या ताट्याला कंस लागली. ही कथा पुढे निघाले.
नवमाध्यायी इतिहास ढवारा केला मारी वत्सास. विट्या महाराचा झाला नाश मारिले मेच्यास खरे झाले.
नववा अध्याय पुढे सांगितला आणि नवव्या अध्यायाला तो विठू महाराज उपदेशच द्या म्हणत होता महाराज मानकोजी महाराजांना. मग त्याला सांगितलं आणि त्याच्या हातून गाईचं वासरू मारलं आणि मेंढर मारल्यासारखं त्या ठिकाणी त्याला दाखवलं आणि पुन्हा ते जिवंत केलं. विठू महाराजचं गर्भहरण केलं. ही कथा नवव्यामध्ये सांगितली. दहावा ऐका.
दशमेवत घातला धेंडाचा, दरिद्र नेले भार चिंध्याचा, शीन हरला त्या ममतेचा बटुवेशाच्या मुलाने.
वा. 10व्या अध्यायामध्ये पुढे कथा निघाली महाराज. मानकोजी महाराजांचं दरिद्र घेऊन गेले भगवंत. लहान वेश ममताई आईसाहेब पाण्याला गेलेल्या होत्या आणि तिथं त्यांनी एका मुलाला बटू वेशामध्ये भगवंत आला होता आणि त्याला आपली व्यथा सांगितली. मग त्यानं घरातली जेवढी फाटकी कपडे होती, चिंध्या चुंध्या सगळ्या पडलेल्या, त्याचं गटुडं बांधून नेला आणि दरिद्र त्यांच्या घरातलं हरण केलं, ममताईला सुखी केलं. 10व्यामध्ये ही कथा झाली. 11वा ऐका.
एकादशा द्वादशात पंढरी यात्रा कष्टार्जित, पानगे भक्षुनी दाविली प्रचित, सावकार चित्त ओळखिले.
आणि 11वा आणि 12वा या दोन अध्यायामध्ये, 11व्या अध्यायामध्ये मानकोजी महाराज पंढरपूरला गेले आणि 12व्या अध्यायामध्ये भगवंतानं त्या ठिकाणी स्वतः विटेवरचा देव आणि रुक्मिणी आईसाहेब चंद्रभागेमध्ये आले आणि देवानं पानगे तयार केले आणि ती खाल्ले. आणि पुन्हा त्याच अध्यायामध्ये एका सावकारानं 1000 ब्राह्मणाला जेवण दिलं होतं आणि एक ब्राह्मण त्यांना खपत नव्हतं. सावकार चित्त ओळखिले, त्यांचं अंतकरण त्या सावकाराचं ओळखलं. ही कथा 12व्यात सांगितले.
13व्यात गंगाबाई झाला श्रीपती, सुवेळेचा चोरे मारिला पती, तया जीवविती बोधला.
13वा अध्याय सांगितला आणि 13व्या अध्यायामध्ये गंगूबाई नवऱ्यासाठी भाकरी घेऊन चालली होती. मानकोजी महाराजांची दिंडी भेटली आणि ते असणारे तशीच भाकरी ठेवून दिंडीला गेली. 7 दिवस भगवान परमात्मा गंगूबाईच्या रूपामध्ये त्या गंगूबाईचा संसार केला. पुढे सुवेळा नावाची स्त्री ती मानकोजी महाराजांच्या दर्शनाला येत असताना तिच्या नवऱ्याला आणि लहान लेकराला मारलं चोरांनी आणि मानकोजी महाराजांनी भगवंतांनी त्या सुवेळ्याच्या नवऱ्याला आणि मुलाला जिवंत केलं. ही कथा 13व्या अध्यायामध्ये सांगितले.
कीर्तनी उठविले प्रेत, गंगाबाईस पुत्र देत, राधेला मंडूक बाळ प्रसाद होत, उडोनी जात हौशी गगना.
प्रेत वा. 14वा अध्याय पुढे निघाला आणि 14व्या अध्यायामध्ये
पानगावचा पानगावचा हा.
बार्शीमध्ये राहणारी राधाबाई, पानगावची राधाबाई आणि बार्शीतली गंगूबाई, तिचा मुक्काम पानगावला असायचा आणि दोघी मिळून त्या ठिकाणी मानकोजी महाराजांच्या दर्शनाला गेले आणि मानकोजी महाराजांना दोघींनाही प्रसाद दिला, पण राधेनं खाल्ला नाही.
हम्म. हम्म.
एका नहाणीमध्ये दगडाखाली टाकून दिला. गंगूबाईनं खाल्ला, गंगूबाईला मुलगा झाला आणि राधेला मेंढकाचं त्या बेडकाचं त्या ठिकाणी बाळ दिलं. अशा पद्धतीची कथा त्या ठिकाणी झाली. हौशी मानकोजी महाराजांची भक्त तिच्या सासरमध्ये मध्ये राहणारी हौशी, त्या हौशीचा आणि तिची लेकरी तुळशी, हौशी आणि तुळशीचा उद्धार सदैव वैकुंठाला गेले. ही कथा 14व्यात सांगितले.
14व्यात ऐसे निरूपिले, पुढे नाग नागिनी घरा नेले.
बर.
कृष्णाजी त्रिगोळाचे हिव गेले, चर्मका दिदले अजानुरक्ष.
14वा अध्याय आता ही लय का सांगितलंय महाराज एकाच अध्यायामध्ये. 14व्या अध्यायामध्ये मानकोजी महाराज साप, नाग आणि नागिन यांना घरामध्ये आणले होते. सगळे लेकरं घाबरली होती. पुन्हा कृष्णाजी त्रिगोळ याला थंडी ताप आला होता, त्याचा थंडी ताप त्या ठिकाणी घालवला. आणि एक चांभार आळंदीसाठी दर्शनाला चाललेला होता, पण त्याला आळंदीपर्यंत जाता येत नव्हतं, म्हणून त्यानं तिथंच थांबला. सोवळे नावाचं गाव होतं ते, त्या गावापाशी तो थांबला. आणि मानकोजी महाराज पुढे गेले, ज्ञानेश्वरांना घेऊन आले आणि अजान वृक्ष आळंदीहून तिथं आणलेला होता, तो आजही तिथं आहे. ही कथा त्यामध्ये सांगितले.
भागीरथी टाक्यात प्रगटली, तीर्थरूपे बोधा भुलली, साहुकारी नाव बुडता कुळे साली, ऐसी कथा झाली 15व्यात.
15व्या अध्यायामध्ये भागीरथीला मानकोजी महाराजांनी विठ्ठलाच्या समोर उपदेश केला. विठ्ठलाच्या मूर्ती पुढं भागीरथीला उपदेश केला. आणि एक नाव महानंद नावाचा सावकार, त्याची नाव पाण्यामध्ये बुडत होती. मानकोजी महाराजांनी तिथं बसून हात लांबून ती नाव पाण्यातून बाहेर काढली, त्या सावकाराला जीवदान दिलं. ही कथा 15व्यात झाले.
16व्या अरण्यात ग्राम झाले, काशीहून चिन्ह पाहवया द्विजाले, ढवळेश्वरी पंढरी नाम रचिले, भजलिंग झाले शिष्य पै.
16वा अध्याय आणि 16व्या अध्यायामध्ये अरण्यात गाव केलं. अरण्यामध्ये भगवंतानं गाव तयार केलं, मळा तयार केला आणि वारकरी लोकांना त्या ठिकाणी विसावा दिला. पुढं काशीहून ब्राह्मण आले होते. मानकोजी महाराजांना पाहिला तर मस्तकी शिवलिंग, नाभीमध्ये हिरा, अशा पद्धतीचं शिवस्वरूप ते असणाऱ्या ब्राह्मणांना दाखवलं. आणि अशा पद्धतीची कथा 15व्या अध्यायामध्ये झाली.
ये घेऊन.
ढवळेश्वर इथंच पंढरी ग्राम निर्माण झालं आणि मानकोजी महाराजांची प्रथम शिष्य भजलिंग, करकमला त्यांचा जन्म झाला. त्या भजलिंगाची कथा, भजलिंग मानकोजी महाराजांचे शिष्य झाले, ही कथा 16व्यात झाले.
अब्दुल खानाची वाहिली बिगार, तया यवनाचा केला उद्धार, संतांनी केला सत्कार, कथा साचार 17व्यात.
17व्या अध्यायामध्ये ते असणाऱ्या यवनानं त्यांना वजन दिलं होतं मानकोजी महाराजांच्या डोक्यावर. त्यांना कामाला नोकर भेटत नव्हतं वज वागवायला, म्हणून मानकोजी महाराजांच्या डोक्यावर ती बिगार दिलेली होती आणि ती आधांतरी चालली.
असा असणारा यवनांना सुद्धा अपमान करून त्यांच्यावरती पर उपकार करणारे ही कथा 17व्यामध्ये सांगितले.
अष्टादशी लाडी ते झाला पश्चाताप, मल्हार बाबास उपदेश होत. राजा लई सिद्ध जोग भगवे प्राप्त केले राजुरीत योग दुरी.
18वा अध्याय पुढे निघाला आणि 18व्या अध्यायामध्ये लाडी नावाची भक्त मानकोजी महाराजांना शरण आली. मल्हार नाईक याला उपदेश केला आणि राजालय वनामध्ये मानकोजी महाराज गेले. त्यांना नवनाथांनी दर्शन दिलं होतं. नवनाथ 16 सिद्ध त्या राजालय वनामध्ये मानकोजी महाराजांना भेटले. सगळे आपापले त्या ठिकाणी परंपरा त्यांना अर्पण केल्या. ही कथा 18व्यात सांगितले.
19व्या गर्भात हसनमुखाची कन्या संबंधनी दूत, औरंगजेब धरणी नाथ केला गर्वहत सिद्धाई.
19व्या अध्यायामध्ये एक मुलगी होती, त्याला वेड लागलेलं होतं, नग्न फिरत होती. तिचं वेड मानकोजी महाराजांनी घालवलं आणि औरंगजेब बादशाह आहे त्या बादशहाचं त्या ठिकाणी गर्भहरण केलं. 19व्या अध्यायामध्ये ही कथा झाली.
20व्यात घेतला विसावा, 10 वर्ष राहविला बोध बावा, दान मागे फकीर बावा, हा एक विसावा कथार तू.
20व्या अध्यायामध्ये मानकोजी महाराजांना घेऊन जाण्यासाठी विमान आलं होतं, पण भागीरथींनी स्वतःच्या आयुष्यातली 10 वर्ष दिले आणि मानकोजी महाराजांना पृथ्वी तलावरती ठेवून घेतलं. आणि 20व्या अध्यायामध्ये संपल्यानंतर 21वा अध्याय लागला आणि 21व्यामध्ये भगवंत फकीर झाले आणि भागीरथीला दान मागितलं. ही कथा 21व्यात झाले.
22-23 कथा भागीरथी दानी नेता, सप्त सप्त पिढ्यावर लादता पुत्र पतिव्रता भगवंत.
22 आणि 23 ह्या दोन अध्यायामध्ये अशी कथा झाली की भगवान परमात्म्यानं दान केलं, दान घेतलं भागीरथीचं, 7 पिढ्याचा आशीर्वाद दिला आणि स्वतः भगवंत भागीरथीच्या पोटी जन्माला आले. ही कथा 22व्यात झाले.
273.
शेषानंताचे भाषण पुढे ममता मातेचे निर्याण, ते भवरोगे रसायन अर्थ प्रमाण 24.
24व्या अध्यायामध्ये काय कथा झाली? शेष अनंताचे भाषण. भगवान परमात्मा शेष यांचा संवाद झाला आणि ममतेचं निर्याण, ममता वैकुंठाला गेल्या. ही कथा 24व्या अध्यायामध्ये झाली असं सांगतात.
भानजी पौत्र जनन कथा ब्रह्मसन्नी ब्राह्मण अवस्था, ते सादरे ऐकले श्रोता अर्थ परमार्थ आणावा.
आणि आता चालू अध्याय 25व्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी भानजींचे जन्म, शेषाचा अवतार आहे तो भानजी. पहिला भगवंताचा अवतार भगवंत भागीरथीच्या पोटाला आले आणि भानजी जे जन्मले ते शेष अवतार आहे. ही कथा साध्यंत अध्यायामध्ये चालू अध्यायामध्ये सांगितली. ऐका.